कणकवली शहरातील उड्डाणपुलाखाली पार्किंग करून ठेवलेल्या वाहनांवर तसेच अतिक्रमणांवर आरटीओ, नगरपंचायत व पोलीस यंत्रणा यांची संयुक्त कारवाई सुरू होती. सोमवारी सकाळी दहा वाजण्याच्या सुमारास ही कारवाई सुरू करण्यात आली. कणकवली नरडवे नाक येथून ही कारवाई मोहीम सुरू झाली. या दरम्यान काही वाहनांवर दंडात्मक तसेच ज्या वाहनांचे मालक उपस्थित नव्हते अशांना या कारवाईची माहिती देण्यात आली. पुढे जाता जाता उड्डाणपुलाखालील अतिक्रमणे हटविण्याबाबत नगरपंचायत प्रशासन, पोलीस व आरटीओ विभाग यांची संयुक्त कारवाई सुरू असतानाच काही नागरिकांनी त्याला विरोध केला. महामार्गानजीक आम्ही वर्षानुवर्षे वाहने लावत आहोत. उड्डाणपूल होईल त्यावेळी उड्डाणपुलाखाली तुम्हाला वाहने उभी करता येतील असे तोंडी आश्वासन त्यावेळी मिळाले होते. मात्र तुम्ही वाहनधारकांवरती विनाकारण कारवाई करत आहात. एक वेळ उड्डाणपुलाखालील खाजगी गाड्या काढा, मात्र व्यावसायिक कारणासाठी उभ्या असलेल्या गाड्या तुम्ही काढायच्या नाहीत, असा इशारा नागरिकांनी दिला. यावेळी कणकवलीचे पोलीस निरीक्षक अतुल जाधव यांनी नागरिकांशी चर्चा केली. मात्र चर्चेवेळी कणकवली नगरपंचायतीचा एकही अधिकारी किंवा कर्मचारी तेथे उपस्थित नव्हता. यावेळी भाजपचे सुरेश सावंत यांच्यासह संदेश बांधेकर व अन्य वाहनचालक नागरिक उपस्थित होते.